Devendra Fadnavis Amit शहांच्या भेटीला, राजीनाम्यानंतर शहांशी चर्चा करणार, राजीनामा देण्यावरती फडणवीस ठाम. देवेंद्र फडणवीस Amit शहांच्या भेटीला गेलेले आहेत. सरकारमधून मला मोकळं करा अशा पद्धतीचं देवेंद्र फडणवीसांनी वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर चर्चांना, राजकीय क्षेत्रामध्ये चर्चांना उधाण आलं. देवेंद्र फडणवीस हे आता राजीनामा देण्यावरती ठाम आहेत आणि त्या संदर्भात ते आता भाजप नेते Amit Shah यांची भेट घेत आहेत. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच या सगळ्या संदर्भात महत्त्वाची पावलं उचलली जाणार आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या या निर्णयानं राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. राज्यातलं सरकार अस्थिर होतंय की काय अशा पद्धतीची चर्चा देखील राजकीय वर्तुळामध्ये रंगतीये. देवेंद्र फडणवीस हे आता राजीनामा देण्यावरती ठाम असल्याचं बोललं जात आहे. नेमकं आता ते Amit Shah यांच्याशी चर्चा केल्यानंतर काय पाऊल उचलतात हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमच्या प्रतिनिधी साक्षी चव्हाण आता माझ्यासोबत आहेत. साक्षी, आता महत्त्वाची बातमी आहे. आपण कालपासून या सगळ्या ज्या घडामोडी होत आहेत त्या घडामोडी आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. देवेंद्र फडणवीस हे आपल्या राजीनामा देण्यावरती ठाम आहेत आणि आता Amit शहांशी चर्चा झाल्यानंतर महत्त्वाचं पाऊल उचलतील अशी स्थिती आहे. नेमकं काय घडतंय असं वाटतं?
नक्कीच प्रशांत सर, आपण आता बघितलं तर दिल्लीत महायुतीची महत्वाची बैठक चालू आहे आणि अनेक नेते, खासदार आहेत, जे उमेदवार आहेत यांच्याशी बातचीत केली आहे. महत्वाची बैठक चालू होती तर देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या पत्रकार परिषदेत राजीनामा देण्याबद्दल त्यांची इच्छा व्यक्त केली आहे.
जी
महायुतीचा जो निकाल लागलेला आहे जो 4 जूनला, त्याच्याबद्दल कुठेतरी महायुतीमध्ये नाराजी बघायला मिळत आहे. तर त्यांनी राजीनामा देण्याचा हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यावर ते ठाम आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
जी
पण याच बाबतीत आता Amit Shah यांच्याशी ते महत्वाची चर्चा करणार आहेत, तर यामध्ये नक्की काय होणार हे पाहणं तितकंच गरजेचं आहे.
जी धन्यवाद साक्षी, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.